श्री स्वामी समर्थ चालीसा. 40 जन्म सोबत Samarth swami, जे swami chalisa वाचतील मनोमनी, जे swami samarth रोज स्मरती, नित्य त्यात दत्त गुरु पाहती. साक्षात श्री दत्त गुरूंची हसरी मूर्ती, करी साऱ्या कामनांची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते swami samarth अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भुवरी अवतार, लोकांवाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार. कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कुळ, हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षाचे पारंबी मूळ. आदित्या सम तेजस्वी चेहरा, चंद्रा सम शीतल तू गुरुवरा, करुणवत्सल swami दया घना, अतिप्रेमळ मूर्ती मना मना. चित्त बुद्धी स्थिर करीशी ध्यानी, भक्ती मार्ग तव डोळस श्रद्धेने. सार्थक झाले शतजन्माचे, ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिन रात करता तुझीच भक्ती. सुख समाधानत शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्याचा करुणा सागर, शीतल भक्तीने भरली घागर. हाती धरला नाम जपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजान बाहू तुझे मनोहर रूप, तू swami सर्वांगाने सुस्वरूप.
अज्ञानींसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानांसाठी घेतले गुरु रूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्र रूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप. भूतपिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ. राजे राजवाडे केले अनेक सरळ, गच्च दात खिळी हाती दिला नारळ. भक्ता हाती सदिच्छेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेम सुफळ. गर्व न बाळगता आले जे शरण, चुकविले स्वामींनी त्यांचे मरण. फोडिले अनेक संकटांचे धरण, भुकेलेल्या दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, 33 कोटी देवांचा तू दूत. गंगे काठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेड ग्रमी तू अवतरला, जग उद्धारासाठी खरा अवतरला. चोळप्पा बाळप्पा केले कल्याण, अक्कलकोटाचे झाले महाकल्याण. तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श, त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श. ज्याच्या घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट. सोपा सुखकर मार्ग दाविती, सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हो ठेवा पूर्ण श्रद्धा. येईल अनुभव याच जन्मी, पार फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती, नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्त रूप तू मानव देही, भक्त मागती ती संपद तू देई. भक्त विलासाची वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता.